सध्या महाराष्ट्रामध्ये आणि देशामध्ये जी सर्व उलथापालथ सुरू आहे त्याच्यामध्ये न्यायालयीन हस्तक्षेप हा महत्त्वाचा ठरत आहे. अगदी त्याचबरोबर महाराष्ट्रातल्या बांधकाम कामगार विषयक हे सत्य लागू आहे आणि आपण पाहतोय की बांधकाम कामगारांना किमान न्याय मिळण्यासाठी आपण न्यायालयीन, उच्च न्यायालयीन हस्तक्षेप व्हावा असे प्रयत्न यशस्वीरित्या केलेले आहेत. सर्वात महत्त्वाची बाब ही जर कोणती असेल तर डिसेंबर दोन हजार अकरामध्ये चोवीस अकरा दोन हजार पंचवीस रोजी आम्ही केस मुंबई हायकोर्टमध्ये दाखल करून आचारसंहिता काळामध्ये बांधकाम कामगारांची कामे थांबता कामा नयेत असा एक महत्त्वाचा अंतिम निकाल घेतलेला आहे. त्यामुळे सध्या ज्या निवडणुका सुरू आहेत आणि निवडणुका चालू राहणार आहेत त्याच्यामध्ये आपण पाहतोय की बांधकाम कामगारांची मंडळामार्फतची कामं सुरू आहेत. समजा असं झालं नसतं तर हे अधिकारी सत्ताधारी आमचं अजिबात त्याने ऐकलं नसतं आणि आचारसंहितेचा विपरीत अर्थ काढून ते त्यांनी सुरू ठेवलं असतं. दुसऱ्या बाजूला आपण पाहतोय की या आमदारांच्या कमिट्या करण्याचा निर्णय जो महाराष्ट्र शासनानं घेतलेला आहे तो अत्यंत चुकीचा, लोकशाहीचा मुर्दा पाडणारा आणि बांधकाम कामगारांची चेष्टा करणारा आहे. कारण अगोदरच या कल्याणकारी मंडळाकडून जी कामं चालू आहेत ती दिरंगाईनं चालू आहेत. सगळ्या भारतात कुठेही प्रलंबित अर्ज जेवढे नसतील तेवढे महाराष्ट्रामध्ये आहेत आणि याच्या पुढे आणि सत्ताधाऱ्यांची चमचेगिरी करण्यासाठी, लांगून चालून करण्यासाठी, त्यांच्या हातात सगळं देण्यासाठी आमदारांच्या इशाऱ्यावर लोकांनी चाललं पाहिजे हा एक कुटील डाव मनामध्ये ठेवून या कमिट्या स्थापन करायचा प्रयत्न त्यांनी केलेला आहे. कोल्हापूर खंडपीठाने उच्च न्यायालयाच्या त्या केसमध्ये आदेश दिलेला आहे शासनाला की आठ जानेवारीपर्यंत तुम्ही या आमदारांच्या कमिट्या नेमण्याबाबत जे म्हणणे असेल ते तुम्ही दाखल करा, कारण प्रशासकीय निर्णय घेण्याच्या बाबी यापूर्वीच ठरलेल्या आहेत. दोन हजार आठ साली कामगार आयुक्तासहित सहाय्यक कामगार आयुक्तांना अधिकार दिलेले आहेत, दोन हजार तेवीस साली दिलेले आहेत. तीस नोव्हेंबर दोन हजार चोवीस रोजी सॉरी तेवीस रोजी विधानसभेमध्ये चर्चा होऊन हे सर्व नक्की झालेलं आहे. आणि एवढं झाल्यानंतर सुद्धा सरळ सरळ घटनेची पायमल्ली करून या कमिट्या नेमण्याचा प्रयत्न झालेला आहे. कारण प्रशासकीय अधिकार जे आहेत ते आता या महाराष्ट्र लोकसेवा हक्क अधिनियमाअंतर्गत सुद्धा अधिकार दिलेले आहेत. त्यात कुठेही आमदारांचा काहीही उल्लेख नाही आणि त्याला ओव्हरटेक करायचं किंबहुना असं कारस्थान यांचं आहे की हा जो महाराष्ट्र लोकसेवा हक्क अधिनियम आहे तो कुचकामी या बांधकाम कामगारांच्या संदर्भात ठरवायचा, पण त्यांना याच्यामध्ये यश येणार नाही. कारण आपण पाहतोय की याच्याबद्दल हायकोर्टमध्ये केस दाखल झाल्यामुळे आता ती बाब न्यायप्रविष्ट बनलेली आहे. याच्यानंतरचा मुद्दा असा आहे की यांना किती लोकशाहीची चाड आहे बघा. म्हणजे हे बांधकाम कामगार कल्याणकारी मंडळ हे पूर्णपणे सर्व कायदे आणि या बांधकाम कामगारांचा कायदा धाब्यावर बसवून मोडून स्वतःच्या लहरीप्रमाणे हे काम चालू आहे. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे हे जी मंडळ आहे त्या मंडळावर बांधकाम कामगारांचे पाच प्रतिनिधी असले पाहिजेत असा कायदा आहे. कलम अठरामध्ये ते दिलेला आहे. बिल्डरांचे पाच प्रतिनिधी असावेत असं लिहिलेलं आहे. ज्यांच्यासाठी कल्याण करायचं त्यांचे प्रतिनिधी पाहिजेत. परंतु हे चार वर्षे झालं हे सरकार गेंड्याच्या कातडीचं सरकार आहे. अनेक वेळा त्यांना आम्ही विचारलेलं आहे, पण कुत्सित हसतात आणि या प्रश्नाकडे दुर्लक्ष करतात आणि या मंडळावर कामगार संघटनांचे प्रतिनिधी नेमायला तयार नाहीत. हे राहिलं बाजूला आणि तिसरं जी आमदारांची कमिटी काढलेली आहे आणि हे जे सगळं सुरू आहे हे अत्यंत अन्यायकारक सुरू आहे. यामध्ये आता बांधकाम कामगारांनी जागं व्हायला पाहिजे, समजून घेतलं पाहिजे. मी फॉर्म भरलेला आहे, मला मिळालं पाहिजे, बरोबर आहे, परंतु तुम्ही अडचणी समजून घ्या. आज सगळ्यात महत्त्वाचा प्रश्न काय आहे, आज लाखो कामगारांचे अर्ज प्रलंबित आहेत. किंबहुना जाणीवपूर्वक या मंडळाच्या मार्फत सरकारनं हे अर्ज मंजूर करणं ठेवलेलं आहे, करायचेच नाहीत. तुम्ही फक्त भांडी घ्या, घरात बसून भांडी घासा, त्या भांड्यात तुमचा चेहरा बघा आणि समाधान माना. याच्या पलीकडे त्यांना काही म्हणायचं नाही. मग तुम्हाला स्कॉलरशिप मिळणार नाही. विधवा महिलांना महिलांना तिच्या मृत्यू पावलेल्या नवऱ्याची अंत्यविधीची दहा हजारची रक्कम मिळणार नाही, दोन लाख रुपये मिळणार नाहीत. मुलं शाळेला जात आहेत, त्यांची स्कॉलरशिप त्यांनी दोन दोन वर्षापासून तटवून ठेवलेली आहे. तर हा सगळ्यात मुद्दा असा आहे की आज महाराष्ट्रामध्ये साठ लाख नोंदणीकृत कामगार आहेत आणि त्यांचे वीस लाखापेक्षा जास्त अर्ज प्रलंबित आहेत. त्यांना लाज वाटली पाहिजे की वर्षाला त्या कंपनीला हे पाचशे कोटी रुपये देतात कमीत कमी, आणि पाचशे रुपये कमिटी घेणारी कामगारांचे अर्ज सहा सहा महिने प्रलंबित ठेवते.
त्यांचे अर्जच तपासत नाहीत. आणि ही जी सगळी नाटकं केलेली आहेत ही आणखीन मुंबई उच्च न्यायालयाचा अवमान या सचिवांनी केलेला आहे. म्हणजे एक तर त्यांनी सगळं काम पूर्ववत सुरू करायला पाहिजे होतं, ते सुरू केलं नाही, उलट त्यांनी व्हेरिफिकेशन लावलं. पूर्वी आधार कार्ड क्रमांक चुकला, पासपोर्ट क्रमांक चुकला, इतर काही चुका असतील तर त्या कामगाराला स्वतः दुरुस्त करण्याची सुविधा होती, ती आता काढून घेतलेली आहे त्यांनी. त्यांनी ती सुविधा त्यांनी जिल्हा सुविधा कामगार केंद्राकडे सुद्धा ठेवलेली नाही आणि स्वतःच्या मुंबईमध्ये ठेवलेली आहे. आणि या मुंबईमध्ये पंधरा वीस सुद्धा कर्मचारी नाही आणि हे सगळे पंधरा वीस कर्मचारी मिळून साठ लाख बांधकाम कामगारांचं काम करतात. कायद्यामध्ये सांगितलेलं आहे, सुप्रीम कोर्टानं सांगितलेलं आहे की तुम्ही तुम्हाला जो स्टाफ लागतो तो कायम कर्मचारी नेमा, त्याच्याऐवजी हे कंत्राटी पद्धतीने नेमतात, त्याच्याचही कमिशन खाण्याचा उद्योग चालूच आहे. आणि कंत्राटी पद्धतीनं भरलेल्या कामगारांना सुद्धा जे पूर्वी काम करत होते त्यांना कामावर न घेता तिसऱ्याच माणसांची नेमणूक केलेली आहे. काही कर्मचारी तर एवढे हुशार आहेत की स्वतःची कार्ड त्यांनी काढलेले आहेत. काही केंद्रामध्ये असं लक्षात आलेलं आहे की नव्वद दिवसाचं प्रमाणपत्र बोगस शिक्के आणि बोगस सह्या, बोगस मालक त्या तालुका केंद्रावरच चालू आहेत. तर हे जे सगळं सुरू आहे, बोगसगिरी यांच्यात सगळी दडलेली आहे. बोगसगिरीला हे सगळे जबाबदार आहेत. सुप्रीम कोर्टाने सुद्धा सांगितलेलं आहे की बोगसगिरीला अधिकारी जबाबदार असतात. आमचं असं म्हणणं नाही आहे की सर्व अधिकारी सर्व कर्मचारी हे असे आहेत. प्रामाणिकपणे काम करणाऱ्या कर्मचाऱ्यांची संख्या सुद्धा जास्त आहे, पण क्रमान प्रामाणिकपणे काम करणारे कर्मचारी अधिकारी यांच्यावर त्यांच्या वर असलेले कमिशन खाणारे, टक्केवारी खाणारे जे आहेत, त्यामुळे त्यांना आज काही करता येत नाही, अशी सगळी परिस्थिती आहे. तर आता या भांड्यामध्ये टक्केवारी चालू आहे, पीटीमध्ये टक्केवारी चालू आहे. या टक्केवारीमध्ये आदनमधनं बोंबाबोंब होते, कोणाला काय दिलं कोणाला काय दिलं याचा जोपर्यंत हिशोब लागत नाही तोपर्यंत मध्येच भांडी सगळी द्यायचं थांबतात. परत त्यांचं सगळं ते साईट असते ती बंद राहते आणि मग त्यांचा सगळा सौदा संपला, बरोबर झाला की काही काळ सुरू होतो. पण या सगळ्या गोंधळामध्ये, सौदेगिरीमध्ये त्यांनी बांधकाम कामगारांच्या मुलांना स्कॉलरशिप द्यायची नाही, विधवा महिलांना आर्थिक मदत द्यायची नाही, मुलींच्या लग्नासाठी रक्कम द्यायची नाही, हे मात्र सुरू केलेलं आहे. हे महाराष्ट्र सरकारचं आहे मंडळ आणि त्यांनी सांगितलंय की कायमस्वरूपी कामगार मंत्री ज्या मंडळाचा अध्यक्ष राहील. काहीतरी थोडा विचार करा. एक वर्षापूर्वी हायकोर्टने आदेश दिलेला आहे की जे शासकीय योजना मिळवण्यासाठी जे अर्ज करावे लागतात, प्रतिज्ञापत्र द्यावी लागतात, त्याला तुम्ही शंभर रुपये काय पाचशे रुपये काय स्टॅम्प घेऊ नये असा महाराष्ट्र शासनाने सुद्धा एक वर्षापूर्वी आदेश काढलेला आहे. पण हे मुंबईत बसलेले या मंडळाचे सचिव हे यांना दिसत नाही. यांना यांना आम्ही अनेक वेळा पत्र लिहिली, निवेदनं दिली, तरी या कायद्याची अंमलबजावणी करायला ते तयार नाहीत. आजही निर्लज्जपणे कॉम्प्युटरवर दिसतं की जर तुम्हाला विवाहाचा अर्ज भरायचा असेल तर पाचशे रुपयाचा स्टॅम्प लावला पाहिजे. मृत्यू पावलेल्या बांधकाम कामगारांच्या कोणत्याही योजनेसाठी पाचशे रुपयाचा स्टॅम्प लावावा लागतो, कारण शंभर रुपयाचे स्टॅम्प मिळत नाहीत. पाचशे रुपयाचा स्टॅम्प मृत्यू संबंधित तीन योजना आहेत. एक अंत्यविधीची योजना आहे, दुसरी महिन्याला दोन हजार पाच वर्ष मिळण्याची योजना आहे, तिसरी जर पन्नास वर्षापेक्षा जास्त असेल तर दोन लाख मिळतात. मग या तीन योजनेसाठी त्या विधवा महिलेने पंधराशे रुपये गोळा करून ते लिहिण्यासाठी आणि पाचशे खर्च करायला पाहिजे. म्हणजे सरकारच्या निर्णयाच्या विरुद्ध यांनी विधवा महिलांच्याकडनं दोन दोन हजार रुपये काढलेले आहेत. म्हणून हायकोर्टचा निर्णय झाल्यापासून या संबंधामध्ये जेवढे पैसे त्यांनी स्टॅम्पचे पेपरचे पैसे त्यांनी घेतलेले आहेत विधवा महिलांच्याकडून, ते सगळे त्यांनी परत केले पाहिजे. सरळ सरळ कायदा मोडून काढतात, काही त्यांना वाटत नाही. एका सहाय्यक कामगार आयुक्तांनी त्यांना कळवलं की हे सरकारचा निर्णय, आम्ही काय करायचं सांगा. गप्प बसलेत, वर्षभर झालं, त्याच्यावर काही बोलत नाही, कारण कामगारांना काही करता येत नाही. तिथे तुम्ही जर स्टॅम्प पेपर असेल तरच तो अर्ज स्वीकारला जातो, नाहीतर अर्ज स्वीकारला जात नाही. तर हे सगळं असल्यामुळे आता प्रश्न असा आहे की हा जो, म्हणून मी मगाशी म्हटलं की जरा जागे व्हा कामगारांनो, हा जो महाराष्ट्र लोकसेवा हक्क अधिनियम लागू झालेला आहे, हे आपल्या हातात दिलेलं सरकारनं एक हत्यार आहे. ते हातार हातात घेऊन तुम्ही त्यांना ठोकल्याशिवाय आपली कामं होणार नाही. हे हत्यार काय आहे की आत्ता हे कायदा लागून तीन महिने होऊन गेले, त्या कायद्यानं असं सांगितलंय की तुम्ही बोर्ड लिहा, तुमच्या ऑफिसच्या बाहेर बोर्ड लिहा, जाहीर करा, अर्जाचा नमुना जाहीर करा. काही केलेलं नाही या कायद्याबद्दल त्याने. आणि हे काही केलेलं नसल्यामुळे आज या महाराष्ट्र लोकसेवा हक्क अधिनियमाचे महाराष्ट्राचे आयुक्त आहेत मुंबईचे, त्यांना मी एक ईमेल केलेला आहे, कारवाई करा अशी मागणी केलेली आहे. आज मी याबद्दल मुख्यमंत्र्यांना सुद्धा दुपारी निवेदन पाठवलं होतं आणि पंधरा मिनिटांमध्ये मुख्यमंत्र्यांचा त्या ईमेलला प्रतिसाद मिळाला. पंधरा मिनिटात त्यांनी कळवलं, ईमेलद्वारे आम्हाला कळवलं की तुमचं निवेदन आम्ही कामगार विभागाच्या सचिवांना पाठवून दिलेलं आहे. पण हे कामगार विभागाचे सचिव त्याची काही पर्वा करत नाही, त्या मंडळाचे सचिव पर्वा करत नाहीत, कारण हे जावई आहेत त्या सरकारचे. आणि असा सगळा कारभार सुरू आहे. हे सचिव जे आहेत त्या मंडळाचे, तर आता ते चार वर्ष होऊन गेले, त्यांनी आपली खुर्ची काय तिथली सोडलेली नाही. पत्ते असा आहे की तीन वर्षानंतर बदली होते, पण यांनी काय कुठनं काय लावलेलं आहे मुंगळा काय माहीत नाही, पण हे मात्र अजून चिकटून बसलेले आहेत. तर हे जे सगळे आज सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा हा आहे की सगळे जेवढे प्रलंबित अर्ज असतील आणि तीन महिने जर झालेले असतील तर त्यांना आता ते कायद्याने सगळे मंजूर करावे लागतील. इतकंच नव्हे तर त्यांनी नऊ सप्टेंबर दोन हजार चौदाला असा आदेश काढलेला आहे महाराष्ट्र सरकारने की बांधकाम कामगारांचे अर्ज एका महिन्यात निकाली निघतील, मग काढा ना सगळे निकाली. आणि जर तुम्हाला निकाली काढायचे नसतील तर याला जबाबदार असणारे जेवढे अधिकारी असतील त्या सगळ्यांच्यावर तुम्ही कारवाई करा. त्यांना प्रत्येकी प्रत्येक कामगारासाठी पाच पाच हजार रुपये दंड लावा. म्हणजे आतापर्यंत जे काही गोळा केलेलं असेल ते सगळं सरकारी खजिन्यामध्ये जमा होईल. आणि त्यासाठी मित्रांनो तुम्ही या महाराष्ट्र लोकसेवा हक्क अधिनियमाचं नाव लिहून अर्ज लिहा. माझा अर्ज तीन महिने झालं मंजूर झालेला नाही, एक साधा अर्ज टाका. एक महिन्यानंतर जर निकाल लागला नाही तर मग त्यांना पाच हजार रुपयेचा दंड होणार आहे आणि त्यांचं रेकॉर्ड सर्व्हिसचं खराब होणार आहे, हे समजून घ्या. आणि एक आता आपण पाहतोय, मी सुरुवातीलाच तुम्हाला सांगितलं की न्यायालयीन हस्तक्षेप घडवून आणल्याशिवाय आपल्याला न्याय मिळत नाही. आज काही घ्या, आरक्षणाचा विषय घ्या, निवडणुकीचा विषय घ्या. आता निवडणुकीचा विषय जोरात चालू आहे. आपण पाहतोय की जे मतदान होणार होतं वीस तारखेला, त्याच्यासाठी आता मतमोजणी एकवीसला होणार आहे. तर अशा पद्धतीने एस I R बद्दल चर्चा चालू आहे पार्लमेंटमध्ये, निवडणूक पद्धतीमध्ये दुरुस्ती करण्याचा चर्चा चालू आहे. तर त्याच्यामुळे की न्यायालयीन लढाई आपल्याला करावी लागते, अन्यथा एक किंमत देत नाहीत, बघत नाहीत, पर्वा करत नाहीत, कायदा पाळत नाहीत. सगळा कायदा मोडण्यासाठी बसलेले दरोडेखोर आहेत. आणि त्यामुळं आपल्याला न्यायालयाला सांगायला लागतं, न्यायालयाला जाऊन की महाराज हे बघा काय चाललेलं आहे, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी घडवलेली घटना आहे, ते दररोज पायदळी तुडवत आहे. तर यासाठी त्यांना नोटीस निघालेली आहे. आता दुसरी एक केसची आम्ही तयारी केलेली आहे, ते मी त्याच्याबद्दल आपल्याला उद्या सांगेन. आणि हे असल्यामुळे माझी आपल्याला विनंती आहे की ही चळवळ जी आहे ती आपण सर्वांनी मिळून करायची आहे.
आपल्याला माहिती आहे की उच्च न्यायालयामध्ये केसेस दाखल करण्यासाठी किती खर्च येतो, आंदोलनाला किती खर्च येतो. तर तुम्ही मुक्त हस्ते आपल्याला जास्तीत जास्त जमेल तेवढी रक्कम माझ्या मोबाईल क्रमांकावर फोनपे किंवा गुगल पेद्वारे त्वरित पाठवून द्या. माझा मोबाईल क्रमांक आहे double nine six zero four double nine three double six. हे जे यूट्यूब चॅनल आहे ते बांधकाम कामगारांच्यासाठी, अशा महिलांच्यासाठी चालवलं जातं. हे तुम्ही विनामूल्य असल्यामुळे त्वरित सबस्क्राईब करा, लाईक करा, प्रसार करा. एवढे बोलून मी आजचं जे विवेचन आहे ते पूर्ण करीत आहे. त्याचबरोबर हे निवेदन आपल्याला पाठवून देण्यात येईल. आणि शेवटची एक विनंती आहे की दहा डिसेंबर हा जागतिक मानवी हक्क दिवस म्हणून साजरा केला जातो. तर आज साठ लाख बांधकाम कामगारांच्यावर अन्याय चालू आहे, चेष्टा चालू आहे. ही माणुसकीचीच एक प्रकारे चेष्टा आहे. तर त्याच्यासाठी दहा डिसेंबरला मिळेल त्या पद्धतीने आंदोलन करा असं मी आपल्याला आवाहन करीत आहे. धन्यवाद.